सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. अडीचकी सुरू होऊन सुद्धा काही राशींना गुरुच्या आणि राहूच्या राशांतराचा फायदा होणार आहे. त्यापैकी सिंह रास, गुरु 11वा झालेला आहे. 29 मार्चला शनी 8वा झाला, पण 14 मेला गुरु 11वा झाला. हा भाग खूप छान आहे. आर्थिक उत्पन्नाच्या साधनांमध्ये वाढ, आर्थिक उत्पन्न वाढणे, उत्पन्नाचा एखादा नवीन स्रोत तयार होणे, एखादा नवीन उत्पन्नाचं साधन हाताशी येणं, नोकरीमध्ये प्रमोशन, पगारवाढ आणि व्यवसायामध्ये व्यावसायिक वाढ, आर्थिक वृद्धी अशी 11व्या गुरुची फुलं आहेत. शनी आणि गुरु जेव्हा 11वे होतात तेव्हा लाभाचे प्रमाण वाढवतात. गुरु 11वा झाल्यानंतर काही चांगल्या नवीन मित्रांची संगत तुम्हाला देतो, जे तुम्हाला मार्गदर्शन ठरू शकतात, मार्गदर्शन करू शकतात. मार्गदर्शक म्हणून काही मित्र संपर्कात येण्याची शक्यता गुरु 11वा झाल्यानंतर होते. तर गुरुचं हे राशांतर सिंहासाठी उत्तम आहे असं मी नक्की म्हणेन. प्रकृतीच्या संदर्भात तक्रारीची काळजी घेत पुढे जा, पण व्यवसायामध्ये लक्ष केंद्रित केलं आणि व्यवसायामध्ये थोडी वाढ अपेक्षित करत असाल, अपेक्षा तशी असेल तर नक्की फायदा गुरु 11वा झाल्यानंतर होणार आहे. शनीचा गुरु सिंह राशीचा प्रभाव हा पाठीवर असतो, त्यामुळे पाठ, मान आणि कंबर याच्या संदर्भात, या तक्रारीच्या संदर्भात काळजी घ्या. राहूचं राशांतर ही उत्तम आहे. राहू हा थोडासा फलदायी ठरणार आहे असं मी नक्की म्हणेन. त्यामुळे लीगल लिटिगेशनच्या संदर्भात थोडीशी काळजी घेतली तर राहू काही नवीन व्यावसायिक भागीदार तुम्हाला देऊ शकतो. वैवाहिक जीवनाच्या संदर्भात काही घटनाही बघायला मिळतील, कारण राहूचं राशांतर ते दर्शवतोय. राहू हा फारसा प्रतिकूल नाही, पण थोडी काळजी नक्की घ्यावी लागेल, हा सल्ला मी नक्की देईन. भागीदारीच्या संदर्भात जर तुम्ही काही व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भात काळजी घ्या, पण भागीदारीमध्ये अनपेक्षित मध्ये पण काही वाढ ही पण बघितली जाते या राशांतरामध्ये. त्यामुळे गुरु आणि राहू या दोन्ही ग्रहांचं राशांतर तसं उत्तमच म्हणायला हरकत नाही. शनीची अडीचकी लक्षात घेताना सिंह राशीच्या लोकांनी थोडीशी काळजी घेऊन पुढे जा. येणारा काळ विशेषतः 2025 आणि 2026 चे काही महिने आर्थिक लाभाचे नक्की ठरतील हे निश्चित. तुर्तास इतकं, धन्यवाद.